तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 16 ऑगस्टपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. यामध्ये वैभववाडी दोडामार्ग तालुक्यात संततधार पाऊस सुरू दिसतोय. 16 ऑगस्टपर्यंत सिंधुदुर्गाला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे आणि आजही पावसाची संततधार बघायला मिळते.
कोकणामध्ये काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा सुरुवात केलेली आहे. आपण पाहत आहोत की सिंधुदुर्गामध्ये जे आहे ते येलो अलर्ट जारी करण्यात आहे. कालपासूनच सध्या पाऊस सुरू आहे. 16 ऑगस्टपर्यंत हा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आपण जी जी नदी आहे, जी कणकवली तालुक्यातील ही जी गड नदी आहे, त्या नदीच्या पाण्याची पातळी देखील वाढत आहे. आपण पाहिलं की मागे काही दिवस पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे पाण्याची पातळी कमी झाली होती, पण आता पुन्हा देखील ही पाण्याची पातळी वाढताना दिसत आहे. आणि तशाच पद्धतीने प्रशासनाने देखील नदीलगतच्या गावांना तसेच समुद्र किनारच्या गावांना अलर्ट राहण्याचं सांगितलेलं आहे. तशाच पद्धतीने आपण पाहतो की सकाळपासून म्हणजे काल दुपारपासून पडणाऱ्या पावसामुळे नदी नाल्यांना पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. तसेच वातावरण देखील ढगाळ आहे. अजून देखील रिपरिप पावसाही सुरू आहे. मधीच एक दोन सरी ह्या मोठ्या येत आहेत. वैभववाडी तालुक्यामध्ये तसेच दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे एकंदरीत, आणि कणकवली देखील आता सकाळपासून हा पाऊस सुरू आहे. अशाच पद्धतीचं वातावरण सध्या या कोकणामध्ये आहे. सिंधुदुर्ग असेल, Ratnagir असेल, Raigad असेल, याच ठिकाणी सध्या येलो अलर्ट जारी केलेला आपल्याला दिसत आहे. आणि त्याच पद्धतीने सध्या एकंदरीत जी परिस्थिती आहे ती आपल्याला दिसतंय की कणकवलीतील ही जी नदी आहे ती आता ते पाण्याची पातळी देखील वाढत आहे. आणि अशाच पद्धतीने जर परिस्थिती राहिली तर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता काल हवामान खात्याने वर्तवली होती. मागील 3 तास मुसळधार पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने सांगितलं होतं. त्या दृष्टिकोनातून सध्या पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत, पण एकंदरीत जर पाहिलं तर मुसळधार सरी बरसण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवली आहे. कॅमेरामॅन अमेय सुरेश, उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.